दिनांक चोवीस जुलै रोजी एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष मंगेश आवताडे यांच्या नेतृत्वाखाली व प्रदेश उपाध्यक्ष किरण गांगुर्डे यांच्या उपस्थितीत तहसीलदार मुख्य अधिकारी कट विकास अधिकारी पोलीस प्रशासन यांना बहुसंख्य समाज बांधवाच्या उपस्थितीत विविध मागण्यांच्या संदर्भात निवेदन देण्यात आले कोपरगाव तालुक्यात पन्नास हजारहून जास्त आदिवासी समाज असून अद्याप गुरुवर्य एकलव्य यांचे स्मारक नसून ही सामाजिकदृष्ट्या एक अन्यायकारक बाब आहे तसेच येत्या पाच ऑगस्ट पर्यंत जर एकलव्य स्मारकाला कोपरगाव शहरात जागा दिली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू व तसेच इथेच आम्ही थांबणार नाही तर कोपरगाव तालुक्यातील समस्त आदिवासी समाज हे विदावे सोडून एका कोणत्याही पक्षाच्या आमदाराला शंभर टक्के पाडून समाजाची ताकद दाखवून देऊ असे मंगेश अवताडे म्हणाले आहे आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं एकलव्य बहुजन टायगर फोर्स टायगर फोर्सच्या वतीनं कोपरगाव तालुक्यामध्ये तहसील कार्यालय विकास अधिकारी अधिकारीशन सीओ मुख्य अधिकारी यांना या ठिकाणी आदिवासींच्या बहुजनांच्या हक्काधिकाराच्या लढाईसाठी आज निवेदन देण्यात आलेलं आहे यामध्ये भरपूर गावातील जे काही ज्या लोकांना राहण्यासाठी जागा आहे परंतु जाणून बसून तिथले काही का सरपंच असेल काही ग्रामसेवक हे हो, जाणून बसून त्याला आणखी आहे परंतु यांचं घरकुल होत नाही अशांच्या साठी सुद्धा या ठिकाणी आशा समाज माध्यमांच्या साठी या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की यांचं घरकुल या ठिकाणी होण्यात होऊन करावं याच्यामध्ये कारवाडी असेल मोरवी भरपूर गाव आहे त्याच्यामध्ये वेळापूर असेल सगळेच गाव आहे नाव घेणं या ठिकाणी योग्य नाही म्हणजे कोळेगाव आहे मोरवीस आहे चास आहे हांडीवाडी आहे कारवाडी आहे तर यासाठी आम्ही या ठिकाणी आज तहसील कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो होतो यानंतर कोपरगाव तालुक्यामध्ये आज एवढा पंचाळीस पन्नास हजार लोकसंख्येने भिल्ल समाज आदिवासी समाज या ठिकाणी आहे परंतु या ठिकाणी आदिवासींचं आधार आद्यदैवत सुरदैवत भगवान गुरुवर एकलव्य यांचा या ठिकाणी पुतळा दिसत नाही ही आहे आज या देशाचे मूळ मालक आम्ही लोक आहोत या देशाचे आम्ही मालक आम्ही आहेत आदिवासी म्हणजे या सृष्टीचा मूळ मालक आहे पण या आदिवासींचा जर ज्या संघर्ष राज्याने ज्या क्रांतिकाराने लढाई केली पण तंत्याबिला असं नागोदी भांगरे असत भगवान बिरसा मुंडा असत भगवान गुरुवर एकलव्य आहे शबरी माता असत यांचं स्मारक या ठिकाणी पुढं काय दिसत नाही आम्हाला नेमकं राजकारणाला राजकारणाला आम्ही काय चालत नाही का काय मग आम्ही मतांचं मतांचं नेमकं राजकारण करता की काय आमचे महापुरुष नको का काय याच्या काळामध्ये भगवान एकलव्य यांचा पुतळा मारक या कोपरगाव तालुक्यावर के जर केलं नाही तर याच्यामध्ये आम्ही पंचाळीस पन्नास हजाराने आदिवासी समाज आहे बहुजन समाज आमच्या सोबत आहे ओबीसी समाज सोबत आहे कारण आम्ही छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचार डावासारखा बैलासारखं साड सोडायचं या आमच्या हातात राहील एवढं मात्र लक्षात धरायचं आणि जर आमचा हा जर प्रश्न पूर्ण केला नाही तर याच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या ठिकाणी संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानाच्या मार्फत आम्ही सर्व या ठिकाणी लोकशाही मार्गाने या तहसील कार्यालयासमोर सगळं चूल बिल मांडून या ठिकाणी मोठा ज्यांचं मंग मग त्या आंदोलनामध्ये गाया बिया म्हशी सगळे पार कुत्रे मांजर सगळे येतील आणि इथं आम्ही या ठिकाणी थांबू मात्र तुमची जबाबदारी ही राहणार आहे एवढं या ठिकाणी आज निवेदन देतो जातीच्या दाखले तहसीलदाराला जातीच्या संदर्भात रेशन कार्ड संदर्भात अरे गावोगावी काम या तुम्ही अवैध धांद्याकडे तुमचं लक्ष आहे पण या आदिवासींकडे लक्ष नाही यातल्या गरीब बहुजनांकडे लक्ष नाही या ठिकाणी याचा देखील मी निषेध व्यक्त करतो आणि या जर याच्या काळामध्ये आदिवासींसाठी बहुजनसाठी आदिवासी समाजासाठी या ठिकाणी गावोगावी जर कॅम्प लावले नाही जर घरात तुम्ही गावोगावी जा महाराज स्व आम्ही तुम्हाला तसं हे दिलेलं आहे प्रोव्हिजन आहे पण या ठिकाणी ते कार्यकर्ते या ठिकाणी शासकीय या ठिकाणी पाळत नाही आता कसं पाळत नाही आम्ही तुम्ही तिथे या नाही आम्ही इथं येऊ एवढाच इशारा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे या या निवेदनासाठी शेकडो आदिवासी बांधव या ठिकाणी आज महिला पावसा पाणी न बघता आम्ही निवेदन द्यायला शंभर सीटचे लोक आहे पण आंदोलनाला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आवडता आवडणार नाही गर्दी एवढंच मी ठिकाणी आज वक्तव्य करतो आणि ते थांबतो सर्दी विशेष प्रतिनिधी कोपरगाव